आनंदता ऐसी नये कोहे वैराग्य वार्ता आम्ही त्रिलोक्य हिंडता श्रीरामे तत्वता सुखी केले.
आणि त्यावेळेस सांगितलेलं आहे, हे वैराग्य जे असतं त्या वैराग्यामुळं सर्वांना सुख मिळत असतं आणि त्यामुळं सर्व सुखी होतात.
येव सिद्ध स्वानंदेसी आले दशरथाचे सभेसी ऋषी राम संवाद देशी त्या गुह्यासी परिसावया.
आणि ज्यावेळेस मग हा संवाद पूर्ण झालेला आहे त्याच्या त्यानंतर त्या ठिकाणी दशरथ राजा आणि ते सर्व त्या विश्वामित्र ऋषीजवळ आले आहेत म्हणतात.
वशिष्ठ विश्वामित्र दोन्ही आणि सिद्ध साधक मुनी राये पूजिले संतोषोनी हर्षमनी निर्भार.
ज्यावेळेस मग ते वशिष्ठ ऋषी आहेत, विश्वामित्र ऋषी आहेत आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र आहेत आणि त्यावेळेस त्या सिद्ध पुरुष आहेत आणि ते ऋषी मंडळी आहेत, त्या सर्वांनी त्या ठिकाणी त्या विश्वामित्राची आणि त्या वशिष्ठ गुरुची पूजा फार मोठ्या आदराने केलेली आहे.
सोय येवनी रघुनाथा सिद्ध पूजिले श्रद्धायुक्ता ऋषी पूजिले समस्ता पूजिला दशरथ परमार्थ बुद्धी.
त्यावेळेस प्रभू रामचंद्राची पूजा केलेली आहे, दशरथ राजाची पूजा केलेली आहे आणि त्या ऋषीची सुद्धा पूजा केलेली आहे. असा प्रकारचा सोहळा त्या ठिकाणी साजरा झाला म्हणतात.
सुर नर ऋषी सिद्धगणा सभा बैसली सावधाना एका विनवी जनार्दना श्रोते ब्रह्मज्ञाना अवधारा.
तर त्यावेळेस ज्या ज्या त्यावेळेस जी जी सभा त्या ठिकाणी बसलेली होती तर त्या ठिकाणी ते ग्रंथकर्ते विनंती करतात, या ठिकाणी तुम्हाला जे ब्रह्मज्ञान आहे ते आम्ही तुम्हाला सांगतो म्हणतात.
स्वस्ती श्री भावार्थ रामायणी बालकांडे गार्डिका श्री राम वैराग्य निरूपण नाम नमो नवाध्याय. गोरा पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान.